अहो, स्वतंत्र झाला तरी आमचं चालूच आहे, पेटलेलं अजून इजलंय कधी आमचं?
आम्हाला आरक्षण द्या, अन्यथा भाजप सरकार पाडू. मराठा त्यानंतर धनगर समाजानं आरक्षणासाठी आंदोलन केलं. आता यात आणखी एका समाजाची भर पडली आहे. कोळी समाजानं आपल्या हक्काचं आरक्षण आम्हाला सरकारनं द्यावं या मागणीसाठी उपोषणाला सुरुवात केली आहे. पूनम गेटच्या समोर कोळी समाज बांधवांनी शिवसेना उपनेते शरद कोळी यांच्या नेतृत्वात आंदोलन केलं. यावेळी शरद कोळींनी सरकारला आरक्षणाच्या मुद्द्यावरून जाब विचारला. बघा काय म्हणाले शरद कोळी.
अहो, स्वतंत्र झाला तरी आमचं चालूच आहे, पेटलेलं अजून इजलंय कधी आमचं? आमचा भारत देश स्वतंत्र झाला तरी देखील महाराष्ट्रातल्या कोळी समाज बांधवांना स्वातंत्र्य मिळालं नाही. आणि मला वाटत नाही की हे असलं गेंड्याच्या कातडीचं सरकार, देवेंद्र फडणवीस, शिंदे आणि अजित पवार ही झोपी गेलेलं सरकार हे आम्हाला काही दिलं असं वाटत नाही. परंतु आम्हाला या सरकारकडे आमची मागणी आहे, राजकारण गेलं चुलीत तिकडं, राजकारणाचा विषय नाही, परंतु या सरकारच्या काय दुटप्पी भूमिकेमुळं बघा काय काय लोकांकडे काही नसताना देखील त्यांनी ताकद दावल्यानंतर सरकार अर्ध्या रात्रीला खडबडून जागं होतंय आणि कुठलेही GR काढायला लागलंय, माल लावल्यासारखं कुठलेही GR देतंय, कायद्यात न बसलं तरी GR द्यायला लागलंय. अरे मग आमचं तर हक्काचं आहे, आमचं तर कायद्यात आहे, आमचं द्यायला काय तुम्हाला त्रास होतो, काय होतंय? आमचं तर आमचं आमच्या हक्काचं द्या ना. आमची मागणी अशी आहे की महाराष्ट्रातल्या कोळी समाज बांधवांना सरसगट कुठलीही जाचक अटी न लावता STचं प्रमाणपत्र देण्यात यावे. अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांची आणि कोळी समाजाची विरोध ठरेल. आम्ही यांना पाडण्यासाठीच प्रयत्न करणार, कारण आमच्या ताटात असेही माती कालवली आहे, तसेही कालवली आहे, आम्ही असंही मरतोय तसंही मरतोय, पण या सरकारला घेऊन पडल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
आमदार निश्चित करताना, खासदार निश्चित करताना आणि 9.35% फंडाची तरतूद करताना आमची लोकसंख्या गृहीत धरली जाते आणि मात्र सवलती आम्हाला नाकारल्या जातात. हा दुजाभाव शासनानं नाही केला पाहिजे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी या आदिवासी विभागामध्ये हस्तक्षेप करावा आणि आम्हाला न्याय कोळी नोंदीवरून जात प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र द्यावे ही मागणी आहे माझी प्रमुख.